हद्दपार सरकार मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव.
एका अतिशय महत्वाच्या विषयावरती आज या ठिकाणी आजरा तालुक्यातल्या विविध पक्षाच्या गटाच्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी ईव्हीएमच्या विरुद्धचा हा मोर्चा आपण काढलेला आहे. या निमित्तानं मी आपणाला मुद्दाम सांगू इच्छितो की महाराष्ट्रातले जे निकाल बाहेर आले ते सारे निकाल अत्यंत चुकीच्या पद्धतीनं प्रसिद्ध झालेले आहेत. लोकांनी आघाडीच्या बाजूनच मतदान केलेलं आहे. सर्वसामान्यपणे महिनाभर आघाडीच्या बाजूनच जनमत होतं. अगदी मतदानाच्या शेवटच्या साडेपाच वाजेपर्यंत, शेवटचं मतदान नोंदीपर्यंत या महाराष्ट्रामध्ये आघाडीचं वातावरण होतं. पण दुर्दैवानं काय माहिती नाही, त्या ईव्हीएम मशीन मधली छेडछाड केली गेली आणि त्या ठिकाणी आमची मतं, आघाडीची मतं ही आमच्या विरोधी उमेदवाराला देण्यात आलेली आहे. हे चित्र केवळ आजरा, भुदरगड आणि राधानगरीत झालेलं नसून तमाम महाराष्ट्रभर झाल्याचं चित्र आपण बघतोय. अनेक गावाच्या गावं आघाडीच्या बाजूने असताना सुद्धा आघाडीला मायनॉरिटी दाखवण्याचा प्रयत्न अनेक ठिकाणी झालेला आहे आणि हे घडू शकतंय.
आज आपण पृथ्वी तलावरनं अवकाशातलं यान सुद्धा त्याला कमांड देऊ शकतो आणि तशा पद्धतीचा कमांड या ईव्हीएम मशीन मध्ये त्यांनी दिला आणि दुर्दैवानं त्यानंतर तो सारा डाटा बाजूला काढला गेला. परवा या ठिकाणी तक्रारी झाल्यानंतर ईव्हीएमचं मॉकड्रिल करण्यात आलं, परंतु पहिला डेटा बाजूला काढला, नवीन खाली रिकामं मशीन करून सांगितलं की ट्रायल घ्या, त्या मशीन मध्ये काहीच ट्रायल मिळणार नाही. आणि म्हणून आमचं चॅलेंज आहे, आता शिंत्रे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं या मतदारसंघातल्या कोणत्याही एका गावाचं पुन्हा मतदान घ्या आणि पुन्हा मतदान पारदर्शी पद्धतीनं करावं आणि त्याचा रिझल्ट जो येईल तो अखंड महाराष्ट्रानं मान्य करावा अशा पद्धतीची इच्छा आहे. या ठिकाणी लोकांनी आता हा जो उठाव चालू केलेला आहे, खरं म्हणजे लोकशाही मधला निवडणुका हा एक अतिशय महत्वाचा विषय असतो, घटक असतो. जर निवडणुकच बेकायदेशीरपणे आणि सरकारला वाटतंय तशा पद्धतीने जर झाली तर लोकशाही या हिंदुस्थानातली टिकणार नाही. आणि म्हणून लोकशाही बचाव बचाव करण्यासाठी, देश बचाव करण्यासाठी या ठिकाणी ईव्हीएम मशीनला विरोध करण्यासाठी आज आपण रस्त्यावर उतरतो. ही हवा हळूहळू तमाम महाराष्ट्रभर आणि देशभर पोहोचेल. खरं म्हणजे इंग्रजांना सुद्धा कोण हटवणार असा प्रश्न सुरुवातीला होता, पण देशभर ती चळवळ लोकांनी हातात घेतली आणि ब्रिटिशांना सुद्धा या देशातनं बाहेर जावं लागलं. आणि म्हणून ईव्हीएम मशीन कायमचं रद्द करण्यासाठी इथून पुढच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये ईव्हीएम वर मतदान न होता ते बॅलेट पेपरवर व्हावं ही आमची रास्त आणि जनतेची मागणी आहे, ती सरकारनं मान्य करावी. नाहीतर इथून पुढच्या अधिक चळवळीला रस्त्यावर येणाऱ्या आमच्या सगळ्या जनतेचा उठाव होईल आणि अनागोंदी माजेल आणि त्याची जबाबदारी ही शासनावरच राहील, असा गंभीर इशारा या निमित्तानं मी देतो. पुन्हा एकदा सरकारला शहाणपण यावं, सरकारनं निदान इथून पुढे आम्ही ईव्हीएम मशीनवर निवडणुका घेणार नाही असं घोषित करावं, अशा पद्धतीचं मी या निमित्तानं सरकारला आव्हान देतो. आणि अतिशय नेटक्या पद्धतीनं आजरेकरांनी या आपल्या भावना या निमित्तानं व्यक्त केल्या, त्या तमाम आजरेकरांना आम्ही धन्यवाद देतो आणि थांबतो.